नमस्कार मित्रांनो, ज्ञानाची शेतीमध्ये मी आपलं सर स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आपण रांजणी तालुका आंबेगाव या गावात आलेलो आहे आणि इथे एक अत्यंत विपरीत परिस्थितीमध्ये सध्या मिरचीचा प्लॉट आमचे संदीप साधू घायतिडके म्हणून शेतकरी आहेत, त्यांनी सांभाळलेला आहे आणि ते तो पाहतोय आपण आणि त्यांच्याकडून आपण काही माहिती घेणार आहोत. तर मिरची पीक तसं खूप उत्पादन देऊ शकतं, पैसे होऊ शकतात, परंतु बरीचशी मंडळी अजून पण त्याच्यामध्ये फार पारंपरिक पद्धतीनं मिरचीचं उत्पादन घेत आहेत. मग त्यासाठी अत्याधुनिक पद्धत तंत्रज्ञान का आहे हे तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी हा आमचा छोटासा प्रयत्न प्रयत्न आहे. तर संदीपजी नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार, आपली थोडी ओळख करून द्या.
अ, माझं नाव संदीप सहादू घायतिडके, राहणार रांजणी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
बरं, आता आपण हे मिरची पीक निवडण्याचा काय उद्देश आहे, कशामुळे मिरची पीक काय म्हणजे काय तुमचा हातखंडा आहे किंवा
नाही, मी पहिल्यांदाच केलं, पण अ, गेल्या वर्षी बऱ्यापैकी बाजार असल्यामुळं मी हे पीक निवडलं होतं.
म्हणजे पैसे होतात त्याच्याकडून?
पैसे होतात.
हां,
तर गेल्या वर्षी याला चांगला एक ऐंशी नव्वद रुपये किलोपर्यंत बाजारभाव होता. पण ह्या वर्षी पण आत्ता सत्तरपर्यंत भाव गेला आहे, पण सरासरी आम्हाला तीनशे ते चारशेच्या दरम्यान भाव मिळाला.
तीनशे दहा किलोला म्हणजे तीस ते चाळीस रुपये रेट, मग तसं चांगला आहे की दर, म्हणजे पैसे होतात म्हणून पीक निवडले असंच म्हणा.
तीस ते चाळीस रुपये भाव. हो, तसं चाळीस तीस प्लस पाहिजे, तीस चाळीस प्लस पाहिजे तरच परवडते, नाही तर मजुरी त्याला जास्त जाते.
तीस प्लस पाहिजे. बरं बरं, मग एका किलोला जवळपास सात आठ रुपये तर तोडायलाच जातात.
अं, हा दहा पंधरा रुपयापर्यंत जातं.
तुमच्याकडे मजुरी जास्त आहे.
हो.
सर्वसाधारण विचार केला तर मिरची तोडायचं, मिरचीचं शास्त्रच असं आहे गणित की सात आठ रुपये. आता यांच्याकडे तर मजुरी जास्त असल्यामुळे ते म्हणते दहा बारा, एवढं होत नाही. तुम्ही आणखीन बघा ज्या एका दिवशी आपण किती बाया लावल्या त्या आणि मग किती प माल विकला. तर आमचा आमचा अंदाज किंवा आमचा अभ्यास असा आहे की सात ते आठ रुपये किलो, फार तर दहा रुपये किलो मिरची तोडायला मजुरी लागते. आणि मग सुरुवातीपासून शेतकऱ्याने रानाची मशागतपासून त्याला मग सगळं खत, मग तोडणीपर्यंत फवारणी आहे, सगळ्या जर विचार केला तर हे जसे आपले संदीपजी म्हणतायत तर तीस पस्तीस रुपये रेट जर असेल तर आपल्याला मिरची परवडते. मिरचीचं असं शास्त्र आहे की मिरचीला किती उत्पादन येत आहे त्याच्यापेक्षा भाव काय आहे ह्याच्यावर सगळं ह्याचं गणित राहते, कारण ह्याचा तोडणीचा खर्च जास्त, बरोबर आहे का?
हं. बरोबर बरोबर.
बरं, तर मग आपण ही ज्यावेळेस मिरची लागवड करायचं ठरवलं तर मग ह्या रानची रान कसं आहे थोडं सांगा, आणि मग ह्याची मशागत वगैरे काय केली?
हे रान आमचं चुनखडीचंच आहे.
हां,
सुरुवातीला आम्ही नांगरणी केली होती.
हं
त्यानंतर आम्ही इथं शेणखत टाकलं चार ट्रॉली.
हं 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 हं
त्याच्यानंतर नांगरल्यानंतर रोटर मारला, शेणखत टाकलं, पुन्हा रोटर मारून आम्ही बेड सोडले.
हं मग त्यात काय बेसल डोस वगैरे टाकला होता का?
हो, बेसल डोस टाकला.
शेणखत चार ट्रॉली आणि मग बाकी काय रासायनिक खत टाकलं?
आता डोस आम्ही म्हणजे शेणखत आम्ही असं पांगून दिलं होतं पूर्ण, रासायनिक नाही टाकलं.
रासायनिक काय टाकलं नाही? मित्रांनो, त्यांचं वैशिष्ट्य असं आहे की यावर हे बघा, तुम्हाला लक्षात येईल की अत्यंत जास्त प्रमाणात चुनखडी आहे, हे आपल्याला लक्षात येईल. म्हणजे पूर्ण चुनखडीनं असं पूर्ण पांढरं शेत दिसते, त्याच्यामुळे त्याने रासायनिक वापरत नाहीत.
खूप आहे, खूप.
शंभर टक्के त्यांनी रासायनिक खताविरहित हा प्लॉट आणलेला आहे आणि त्यांच्या अडचणी पुढे आहेत, आपण त्याच्यावर चर्चा करू. त्याला काय करता येईल हे आम्ही थोडी अगोदर चर्चा केलेली आहे. मग आता आपण शेणखत टाकून बेड तयार करताना किती फुटावर बेड तयार केली आहे?
हा पाच फुटी बेड पाडला आम्ही.
पाच फूट बेड आहे.
हो.
आणि लागण कधीची आहे?
लागण ही जानेवारी चोवीस एकची लागवड आहे.
चोवीस एकची. म्हणजे तसं हिवाळा संपत आला किंवा संक्रांत झाल्या झाल्या लावलं आहे, त्यामुळे तेवढं काही टेम्परेचर नव्हतं.
हो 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 हो, नव्हतं, कमी होतं.
मग रोप रोपं कुठली आणली आणि वाण कुठला निवडला होता?
ही तलवार आहे व्हरायटी.
बरं, हां, चांगली व्हरायटी तलवार, खूप शेतकऱ्यामध्ये फेमस पण आहे. पाच फुटाचा बेड म्हणजे ठीक आहे, कारण आपली जमिनीला उतार पण आहे, जमीन हलकी पण आहे. पण जर शेतकऱ्याला भारी जमीन असेल तर सहा फुटापर्यंतसुद्धा उन्हाळीमध्ये किंवा पावसाळीमध्ये तर आणखीन थोडं वाढवलं तर चालतं.
हो हो. काळ्या काळ्या जमिनीत तर सहा बाय तीन वर लावली तरी चालेल. मी पाच बाय दोन वर लावली.
बरोबर बरोबर. पाच बाय दोनवर लावली आणि दोन झाडातलं अंतर दोन आहे, चांगलं केलं, कारण तुमचं पावसाळ्यामध्ये पण प्लॉट चालणार होता.
हम्म. दोन फूट दोन फूट.
तर मित्रांनो, पाच ते सहा फूट ते म्हणतात तसं आणखीन थोडं वाढवलं, भारी जमीन असेल तर एखादा फूट आणखीन वाढवायचा.
हो हो हो.
आणि पाऊस उन्हाळ्यात थोडं दीड ते दोन फुटावर पण चालते, दोनच असावं.
चालतं. हो.
पावसाळ्यात आणखीन अर्धा फूट वाढवलं तर चालतंय. मग आता तलवार जी आणली त्याची रोपं कुठून आणली तुम्ही?
आम्ही इथं नर्सरीतून आणली, श्रीनाथ हायटेक नर्सरी म्हणून.
बरं बरं बरं. किती दिवसाची रोपं होती ती?
ती एक वीस ते पंचवीस दिवसाची रोपं होती.
वीस ते पंचवीस दिवसाची. आणि कितीचा कप होता तो, म्हणजे कितीच ट्रे होता?
तो ट्रे एकशे दोनचा होता मला.
बरं. तर मित्रांनो, याच्यामध्ये असं आहे की वीस ते पंचवीस म्हणतायत, परंतु मिरचीचं रोप हे पस्तीस दिवसाचं तरी रोप पाहिजे.
हम्म.
म्हणजे त्याला खाली थोडी तरी पांढरी आणि ल म्हणजे रंग आला पाहिजे आणि थोडी लव पाहिजे, कारण वीस ते पंचवीस दिवसाचं रोप लावणं चुकीचं आहे मिरचीमध्ये. पस्तीस दिवसापर्यंतचं रोप लावायला पाहिजे. त्यातले त्यात तुमचा उन्हाळी हंगाम असल्यामुळं किंवा आपण रेग्युलरही वापरताना पस्तीस दिवसाचं रोप हे एक डोक्यात लक्षात ठेवायला पाहिजे.
हम्म.
अंतर त्यांनी व्यवस्थित घेतलेलं आहे. आता त्याच्यावर मल्चिंग केलेलं आहे, बरोबर आहे.
हो.
मल्चिंग किती मायक्रॉनचं आहे आपलं, का किलोवरचं आहे?
हे नाही, मला वाटतं हे कितीच आहे काय, तीसच्या पुढं.
तीसचं.
हां, तीसचं आहे.
बरं, हे काढल्यानंतर दुसरं काय पीक घेणार का मल्चिंगवर तुम्ही?
नाही, याच्यावर नाही काही, कारण अजून मिरची जवळजवळ दोन महिने जाईल, मग ते नाही होणार.
दोन महिने झाले, बरोबर बरोबर. काय ज्या लोकाला मिरचीनंतर वांगे घ्यायचे आहेत किंवा टोमॅटो घ्यायचे आहेत असं ज्यांचं नियोजन असते त्यांनी थोडं तीस पस्तीस आणि पन्नास मायक्रॉनपर्यंत सुद्धा पेपर वापरायला पाहिजे, कारण ते दोन्ही पिकाला जमतं, चालतं आहे.
चालू शकतो. हां.
आणि मग त्याच हिशोबाने आपण शेणखत द्यायला पाहिजे, रासायनिक खताचा डोस भरला पाहिजे, असं त्याच्यामध्ये अपेक्षित आहे मल्चिंगमध्ये. तर मल्चिंग का केलं?
मल्चिंगचा फायदे म्हणजे असं तण होत नाही आणि पाणी पण कमी लागतं.
तण होत नाही एक मूळ मुद्दा, बरोबर. पाणी कमी लागतं दुसरा, तिसरा काय?
याच्यावर जे थ्रिप्स येतात त्याचं चांगल्यापैकी नियंत्रण होतं, तंत्र येत नाही किंवा पाणी कमी लागतं ते आहे.
ते रिफ्लेक्ट होतं. हो हो.
मग आता रोपं आणल्यानंतर मग काय त्याला थोडं काय बीज प्रक्रिया किंवा रोपाची प्रक्रिया केली होती का काय? रोपावर काय औषध किंवा सेंद्रिय वगैरे काय डायरेक्ट लावलं?
नाही, आम्ही डायरेक्ट डायर डायरेक्ट लावलं ते.
मित्रांनो, याच्यामध्ये आणखीन एक ॲड करण्यासारखा मुद्दा आहे. ज्यावेळेस तुम्ही कुठल्याही पिकाची रोपं आणचाल त्यावेळेस थोडी ती सावलीत ठेवून त्याला धक्का बसलेला असतो, तिथं शेडनेटमध्ये पॉलीहाऊसमध्ये असतात आणि आपल्या शेतात डायरेक्ट आणली किंवा त्या वाहतुकीमध्ये जे त्याला धक्के बसतात, मग आपल्याकडे पाण्याचं नियोजन, लाईटचं नियोजन याच्यामध्ये बराच फरक पडतो आणि रोपाला शॉक बसतो. अशा वेळेस आपण काय करायला पाहिजे की त्याला थोडं एकोणीस एकोणीस खत आणि त्याच्यासोबत जर आपण किंवा वेगळं त्याला Trichoderma, Azospirillum, Azotobacter, Rhizobium, P S B आणि के एम बी, पॅसिलोमायसिस जेवढे तुम्हाला किंवा ह्याच्या सगळ्याचं मिळून आपल्याला आता कन्सोर्शिया पण मिळते. मग जैविक खताचा कन्सोर्शिया म्हणजे खत जे उपलब्ध करून देणारा आणि जैविक कीटनाशक बुरशीनाशकाचा असे दोन्ही कन्सोर्शियाचं जर आपण त्याला काय करायचं पाटील, पंधरा लिटर पंपात ही कन्सोर्शिया टाकायचा, त्यांनी प्रमाण दिलेलं असतं पाच ग्रॅम दहा ग्रॅम एका लिटरला.
हम्म, हम्म, हम्म.
आणि मग ते ज्यावेळेस तुम्ही ट्रे आण ठेवलेले असतात त्यावेळेस हे पंधरा लिटर पंपामध्ये ते आपण जैविक पदार्थ टाकून, बुरशी टाकून, जीवाणू टाकून ते सगळे बेड फवारून घ्यायचे. एक पुन्हा पंधरा वीस मिनिटांनी पुन्हा एकदा फवारायचं, असे दोनदा तीनदा ते पंधरा लिटर पाणी संपून टाकायचं.
हम्म.
त्याच्यामुळं काय होतं आहे आपल्याकडे की ते जे पूर्ण त्याच्यामध्ये जो रूटबॉल असतो किंवा त्याचं जे मॉस असतं त्याच्यामध्ये हे सगळ्या जीवजंतू काय म्हणतो आपण चांगल्या बुरशीत जातात आणि मग पुढं तुम्हाला मर येत नाही, कुजवा होत नाही किंवा हुमणीचा त्रास होत नाही, निमॅटोडचा त्रास होत नाही आणि ते कमी खर्चाचं आहे. पाच मिली पंधरा लिटर पाणी लागणार. एक कन्सोर्शिया आणला तर तुम्हाला खूप होत आहे. आणि पुन्हा तुम्हाला तोच कन्सोर्शिया जसं आपली चर्चा झाली जैविक स्लरीमधून जर दिला तर त्याचं कामाला येते. बरं, खर्च किती आहे त्याचा? एक पंप आणि ते एक पाकिट अर्धा किलोचं आणलं तर दोनशे रुपयाचं.
एक पंप.
ह्याच्यामुळं पुढं तुम्हाला आणि महत्त्वाचं काय होतं आहे, ह्याचं जे विरजन म्हणतो आपण, ह्या सगळ्या प्रकारच्या बुरशी आणि जीवाणू जे आहेत ह्याचं विरजन आपल्या शेतात जातं. आणि मग शेतात ह्यांनी जसं म्हणते तसं चार ट्रॉली शेणखत टाकले आणि त्या शेणखतावर हे आपोआप वाढतं. मग पुन्हा तुम्हाला कुठल्याही प्रकारची आळवणी कर करायची गरज पडत नाही.
हो हो.
तुम्ही रासायनिक काय वापरता का? मग आळवणीला काय वापरलं का?
ह्युमिक ॲसिड वापरलं.
ह्युमिक ॲसिड वापर, तसं गरज नाही. म्हणजे काय करतो आपण, बाजारामध्ये जातो आणि बाजारामध्ये जे जे काय वेगळं मिळतं आहे आणि जे मंडळी सांगतात त्याच्यावर आपण शंभर टक्के विश्वास असतो. ह्युमिक ॲसिड आपण टाकतो का तर मुळी चालते, मुळी चालली मग माझं पीक वाढतं, असे एक आपल्याला भाबडी आशा असती. मुळी कधी चालेल? साधी गोष्ट आहे, जमिनीमध्ये वापसा असेल, हव्याचं आणि पाण्याचं प्रमाण पंचवीस पंचवीस टक्के असेल आणि चांगला सेंद्रिय पदार्थ असेल तर आपोआप मुळी चालते. मुळी चालत नाही फक्त तुडवा जास्त झाला, पाणी जास्त झालं, पाणी कमी पडलं किंवा वातावरणामध्ये चार आठ दिवस फक्त झाकाळून आलेला आहे, ऊन नाही, अशा वेळेस मुळी चालत नाही.
हम्म.
जमिनीचा योग्य निचरा करा, त्याला सेंद्रिय पदार्थ चांगला द्या, त्याच्यात बेडमध्ये थोडी हवा खेळती राहू द्या, आपोआप मुळी चालती.
हो हो.
बाकी मग त्याच्यानंतर काय रासायनिक खताच्या आळवण्या वगैरे
नाही, मग नंतर नाही, मग आपण डोस दिला होता ना जैविकमध्ये दिला होता.
कशाचा? जैविकमध्ये दिलं होतं.
हम्म.
मित्रांनो, यांनी वैशिष्ट्य असं केलं आहे की शंभर टक्के त्यांनी रासायनिक खत पुन्हा काही वापरलेलं नाही किंवा पहिलेही वापरलं नाही. चार ट्रॉल्या, अर्धा एकर क्षेत्र आहे त्यांचं, चार ट्रॉल्या म्हणजे भरपूर झालं शेणखत. आणि ते रासायनिक का वापरत नाही तर चुनखडीचं प्रमाण जास्त असल्यामुळं ते रासायनिक वापरत नाहीत. आणि मग पुढं पहिला तोडा ज्यावेळेस आला त्यावेळेस काय केलं?
मग काही नाही, आम्ही याच्या फवारण्या घेत होतो ना वरून थ्रिप्स वगैरे असे.
थ्रिप्ससाठी ते कीटकनाशकं बुरशीनाशकं टाकायची.
हो, कीटकनाशक. हो
मिरचीमध्ये बुरशीनाशकाचा फार परिणाम म्हणजे बुरशीची वापरायची गरज नसती. कीटकना कीड म्हणजे त्याच्यात थ्रिप्स आहे, सुरुवातीला नाग नागाळी आहे ती, आणि मग बाकी थ्रिप्समध्ये जास्त आहे. आता उन्हाळ्यामध्ये माईटचा किंवा कोळीचाही फार प्रादुर्भाव होतो.
हो हो होतो.
तर यासाठी सुद्धा आपल्याकडे जे जैविक पदार्थ आहेत, आम्ही तुम्ही तर सेंद्रियमध्ये रासायनिक खत वापरलं नाही, परंतु उन्हाळ्यामध्ये जरी नाही तरी आता पावसाळ्यामध्ये तुम्ही ह्याच्यात लेकॅनिसिलिस लेकॅनी म्हणून येतं आहे, त्याच्यानंतर व्हर्टी व्हर्टी ज्याला पहिलं व्हर्टिसिलियम लेकॅनी म्हणायचे, त्याच्यानंतर नो रोमो नोमोरिया रिलाई येते, असे दोन चार प्रकारचे चांगले म्हणजे बॅसिलस सबटिलिस आहे, बॅसिलस थुरिंजिलिसिस आहे, मग ते आळ्याही कंट्रोल करते, पानावरचं टिपकंही कमी करते आणि थ्रिप्स विप्सलासुद्धा चांगलं कंट्रोल होते.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आपला काय होतं आहे, आम्ही आता मिरचीचा तोडा आपण करतो, त्याच्या आधी आदल्या दिवशी फवारणी करतो आणि दुसऱ्या दिवशी बाजारात नेतो, मग तेच मी आम्ही घरातही खातो आणि लोकालाही खायला घालतो. मग इतकं जर आम्ही विष कालवून लोकाला खायला घालत असेल तर मग ते चुकीचंच आहे.
बरोबर.
त्यासाठी आपल्याला त्या रसायनाला काय पर्याय आहेत का यासाठी सुद्धा आपल्याला थोडा वेगळा प्रयत्न करायला पाहिजे. त्याच्यानंतर आपण फवारणी आता किती जा म्हणजे किती दिवसाला फवारण्या घेता?
एक आठ ते दहा दिवसाला.
आठ ते दहा दिवसाला.
हम्म.
आणि मग कशा कशाच्या घेतल्यात आतापर्यंत काय सांगता येईल?
आम्ही फक्त आता थ्रिप्ससाठीच घेतोय, बाकीचे हो, बाकीचं पाण्यातूनच आहे.
बरोबर आहे, थ्रिप्सच मे मेन असते. आता बुरशी सुधी सुद्धा पाण्यातून पण देत आहे.
हो.
त्याच्यानंतर मग आता रासायनिक खतं तर तुम्ही खालनं पाण्यात विरघळणारे सोडतच नाही.
नाही.
मित्रांनो, एखाद्या शेतकऱ्याला जर रासायनिक खतं सोडायची असतील तर सुरुवातीच्या टप्प्यामध्ये आपण झिरो साठ वीस सारखं किंवा सॉरी एकोणीस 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 किंवा दहा वीस वीस जे नवीन ग्रेड आलेला आहे ते आळवण्या करताना शंभर टक्के जैविक करा, कुठलंही केमिकल वापरू नका. मी जसं मगाशी सांगितलं ते ट्रायकोडर्मा, पॅसिलोमायसिस, बिवेरिया आणि मॅट्रायझम याचीच आळवणी करा. कुठल्याही प्रकारची बुरशी जमिनीतनं येत नाही आणि पिकाला त्रास देत नाही, आपल्या पिकाचं काही नुकसान होत नाही, मर येत नाही, कसल्याही प्रकारची येत नाही. आणि ज्यावेळेस फवारण्यासुद्धा सेंद्रिय जर वापरलं तर आपलं सदृढ आणि निरोगी पीक होतं. आपोआप तुमच्यावर येणार, आपल्या पिकावर येणाऱ्या ह्या रसशोषण करणाऱ्या किडी असतील किंवा काय असतील त्याचा कंट्रोल होतो. त्याच्यानंतर जे <clears throat> ह्याच्यामध्ये शास्त्र असं आहे, दोन तीन मुद्दे मी तुम्हाला मिरचीबद्दल सांगायचे.
सुरुवातीला जी फुलं येतात, प्रत्येक झाडावर चार पाच फुलं येतात, ह्याच्यामध्ये असं आहे, आता मी तुमची झाडं पाहिली, त्याला खालपासूनच फांद्या आहेत, तसं अपेक्षित नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हो हो.
त्याला कारण सांगतो. पहिल्यांदा जी चार पाच फुलं येतात ते तोडून टाकायची किंवा त्याला लागल्या की मिरच्या तोडून टाकायची पडदिशी.
हम्म.
आपण काय करतो, चार पाच मिरच्या आहेत म्हणून तोडत नाही आणि मग झाडाची उंची वाढत नाही.
हो. हो तो.
ह्या मिरचीचं असं वैशिष्ट्य आहे की हे ट्रँग्युलर क्रॉप किंवा त्याचे तीन फांद्या निघतात एका वेळेस, बरोबर आहे का नाही?
हो हो हो.
ह्या दोन निघतात आणि ही एक निघते. मग पहिल्यांदा सुरुवातीला ही निघते, ही थांबलेली असते, ह्या दोन वाढतात, ह्या थोडं वाढीला लागल्या की ही वाढती आणि ह्या प्रत्येक बेचक्यातून आपल्याला फुल लागत असतं.
हो हो. हो.
तर मग आम्हाला ज्यावेळेस तुम्ही पाण्यात विरघळणारी खतंसुद्धा द्यायला काय अडचण नाही, द्या, बाजारभावावर लक्ष ठेवा, खर्चावर नियंत्रण ठेवून, परंतु टप्प्याटप्प्याने खतं कशी द्यायची, सुरुवातीला वाढ करून घ्यायची. सुरुवातीचे चार पाच फुलं, पाच सात फुलं असतील ती तोडा किंवा फुलं तोडून टाका किंवा मिरच्या तोडून घ्या. आणि पहिलं जोपर्यंत आपलं मुख्य खोड मोठं होत नाही तोपर्यंत आता मिरची तोडताना खाली मिरच्या पडल्या तर फांद्या पडतात, बरोबर आहे?
बरोबर. हो हो हो.
कशामुळे पडतात त्या? कारण त्याचा आता पावसाळी वातावरण आहे, चार आठ दिवस खूप झाकाळून आलं, पाऊस पडला, निचरा नाही झाला, तर हे खोडातलं स्टोरेज आपल्या पिकाला सांभाळत असते.
पाऊस पड हो हो.
त्यामुळं खोडामध्ये कसं स्टोरेज जास्तीत जास्त होईल.
हम्म, हम्म.
आणि ह्याच्यामध्ये आणखीन दुसरं एक शास्त्र आहे. आता आपण इथून इथपासूनच आपण बघतोय की लगेच फांद्या निघलेल्या आहेत. ह्याच्यापेक्षा हे एक अकरा इंच बारा इंचपर्यंत मुख्य खोड वाढू द्यायचं.
बरोबर.
ह्याचा फायदा काय होतो माहिती आहे का? जमिनीलगत जे सूक्ष्म वातावरण तयार झालं, आम्ही मु इथं जमीन आली इथपर्यंत, इथून एक किंवा इथून जरी इथून जरी अकरा इंच म्हणलं तरी एवढं इथपर्यंत मुख्य खोड वाढू द्यायचं आणि मुख्य खोड आणि मग त्याला फांद्या आल्या पाहिजे, असं अपेक्षित आहे.
हम्म. हम्म, हम्म.
त्याच्यामुळं खालून जमिनीवर येणारे कुठलेही रोग येत नाहीत आणि हवा खेळती राहते. जेवढं मोकळं झाड राहील तुमचं, तुम्ही दोन फुटावर रान लागवड केली, फार छान केलं, पण जेवढं फांद्या विस्तारतील, खालून जेवढं मोकळं राहील तेवढे आपल्या रोगाचं प्रमाण किंवा किडीचंही प्रमाण कमी होतं.
हम्म, हम्म.
हा एक कुठलंही तुम्ही टोमॅटो घ्या, काकडी म्हणजे वेलवर्गीय पिकं घ्या, खालून हे मोकळंच पाहिजे, ज्यामुळे बाकीचे आपल्याला मशागती करता येते. आता खतामध्ये दोन तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. याच्यात <clears throat> tomato असेल किंवा काकडी असेल किंवा मिरची असेल मित्रांनो, आपल्याला कॅल्शियम आणि पोटॅश ह्याच्यावर फार भर द्यावा लागतो. कॅल्शियम आणि पोटॅश दिलं तर जर त्याचा बॅलन्स साधला, जनरली भाजीपाला पिकासाठी वेगळं नत्र वापरू नये आणि वापरायची गरजही पडत नाही. आपण सुरुवातीला बेसल डोसमध्ये काय भरलेलं असतं आणि लिक्विडमध्ये सुद्धा तुम्ही मग सुरुवातीला एकोणीसशे एकोणीसशे एक आठ दिवसानंतर सुरू करतो आपण फुलं निघेपर्यंत, त्याच्यानंतर आपण बारा एकसष्ट चालू करतो किंवा त्याच्यानंतर एखादा तेरा चाळीस तेरा किंवा तेरा झिरो पंचेचाळीस, मग त्याच्यानंतर झिरो बावन्न चौतीस आणि शेवटी झिरो झिरो पन्नास किंवा पोटॅशियम सायनेट. हे काय फार मोठं शास्त्र नाही, परंतु सोडताना आपलं पीक क्षेत्र किती आहे, तसं तर फर्टिगेशनमध्ये किंवा पाण्यातून विरघळणारे खतं हे आपल्याला नियमितपणे प्रत्येक पाण्यासोबत देणं अपेक्षित आहे. एका दिवशी आठवड्यातनं पाच किलो देण्यापेक्षा आठवड्यातनं दोन वेळा अडीच अडीच किलो द्या, किंवा एक दिवसाआड पाणी देता आहे तर एक दीड दीड किलो द्या.
हम्म.
ह्याच्यामुळं काय होतं आहे, दिलेलं खत हे पिकाला एकाच दिवशी घेता येत नसतं, त्याला कंटिन्युअस जसा वापसा राहील, जेवढा जास्त वेळ वापसा राहील तेवढं सु आणि जेवढा जास्त सूर्यप्रकाश असेल तेवढी पिकाची वाढ होती, अन्नद्रव्याचं खालनं उचल होती, पानावरून सूर्यप्रकाशाच्या मदतीनं आपल्याला अन्न तयार होते आणि माल पोचतो. आता पोटॅशचं महत्त्व, जे पोटॅश जर कमी पडलं तर फांद्या तोडताना तुटतात, हा एक होतं आहे. त्याच्यानंतर मग काही ठिकाणी कॅल्शियममुळं अशी शेंड्याला सडतीसुद्धा मिरची, त्यामुळं आता कॅल्शियम तुमच्याकडे भरपूर आहे.
हो.
त्यासाठी तुम्हाला मी जसं म्हटलं अगोदर, आपण महिन्यातनं एकदा तरी एक किलोपासून दोन, तुम्हाला अनुभव आहे तसाच, ह्याच्यात फॉस्फरिक ॲसिड सोडा, बऱ्यापैकी चांगला मिरचीला सुद्धा रिझल्ट मिळेल. काय ते काय करते, जे जमिनीत दिलेले अन्नद्रव्य पूर्वी दिलेले आहेत ते सगळं उपलब्ध करून देते आणि चुनखडीच्या प्रमाणाचा जो आता पिवळा प्लॉट पडला आहे त्याच्यामुळं हे होतं. तर हे झालं मिरचीबद्दल मित्रांनो नियोजन. आता आपण त्यांच्या अर्थशास्त्राबद्दल माहिती घेऊ. आता आपण चार जानेवारीची लागवड आहे, बरोबर आहे, चोवीस जानेवारीची, म्हणजे जानेवारी संपत संपत आल्या, संक्रांती लागवड केली जवळपास.
चोवीस जानेवारी. हो.
तर मग पहिला तोडा किती दिवसांनी झाला?
पहिला तोडा सत्तर एक ऐंशी दिवसापर्यंत.
बरं, उन्हाळ्याचा दिवस असतात, बरोबर आहे.
हम्म, हम्म.
मित्रांनो, जरी तुम्ही पावसाळ्यात कोणी मिरची लावत असेल तर एक सत्तरच्या दिवसाच्या आसपासच तोडा व्हायला पाहिजे, त्यांचा ऐंशीच झाला आहे. आपण काय करतो, सुरुवातीला तोड्याची गडबड करतो, झाड वाढू देत नाही. पहिल्यांदा झाडाचं स्ट्रक्चर तयार करून घ्यायला पाहिजे आणि मग तोड्यावर भर द्यायला पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म.
मग पहिला तोडा कमीच निघाला असेल, किती निघाला होता?
अं, चार पाचशे किलोचा नाही.
चार पाचशे किलो निघाला होता.
हम्म.
आणि मग त्याच्यानंतर किती दिवसाला तोडताय तुम्ही?
का आठ दहा दिवसांनी तोडतो.
आठ दहा दिवसाला तोडताय.
हम्म.
तशी ह्याच्यात सायकल एक पंचवीस सत्तावीस दिवसाची असते.
हो.
किती त्याच हिशोब
पण म्हणजे तोडा जाईपर्यंत मग ते येतं पाठीमागून परत.
तुम्ही कसं तोडता, म्हणजे आता सुरू केल्यावर आज तोडायचा, उद्या
आज चालू हा म्हणजे असं रोज एक चार पाच दिवस तोडण्यात जातो.
चार पाच दिवस जातात असं, बरं.
हम्म.
मग आतापर्यंत किती तोडे झाले?
चार पाच झाले.
चार पाच झाले. किती एकूण माल किती झाला अर्ध्या एकर क्षेत्रामधून? माल किती विकला?
एक चार टनापर्यंत गेला आमचा.
चार टनापर्यंत गेला.
हम्म.
तसा कमीच गेला आहे. तुम्ही सा त्याचं कारणही सांगितलं, चुनखडीचं क्षेत्र आहे, उन्हाळ्याचा हंगाम होता, काही ठिकाणी झाडंही पिवळे पडलेत.
हो. हम्म.
मग चार टनाचे पैसे किती झाले हे अंदाजे?
आत्तापर्यंत एक लाख चाळीस हजारापर्यंत झाले.
एक लाख चाळीस हजार झाले. आणि अजून किती तोडे झाले? तुम्ही तर दोन महिने चालवणार म्हणताय,
हो, अजून एक तीन ते चार तोडे अपेक्षित आहेत.
म्हणजे एवढेच तोडे होतील अपेक्षित. वातावरणाने साथ दिली, पाऊस कमी झाला किंवा तुमच्याकडे पाण्याची तर काही अडचण नाही, मग पुढं आणखीन किती माल निघेल?
हो.
आणखीन एक दोन तीन तीन टनापर्यंत निघाल.
तीन एक टन, चार आणि तीन सात टन.
हम्म.
पहिला जो ब- माल गेलेला आहे तो सरासरी रेट किती होता मगाशी चर्चा केल्याप्रमाणे?
म्हणजे सुरुवातीला आम्हाला तीनशे रुपये म्हणजे तीस रुपये मिळाला, नंतर एक चाळीस पंचेचाळीस पन्नासपर्यंत, आणि नंतरचा जरा कमी झाला होता दोनशे, आणि मग आता परत चारशे झाला होता.
बरं, तीस रुपये. हां, चारशे झाला. आता सातशे भाव आहे असं मी ऐकलं होतं.
आत्ता आहे चारशे सातशे आत्ता झाला, म्हणजे तो मागचा थोडा आमचा कमी गेला.
सातशे कमी नाही गेला, पण आता तो वाढलेला आहे.
हो
म्हणजे जास्त पावसामुळे लोकांचे बरेच प्लॉट खराब झाले, त्याच्यामुळे दर वाढलेला आहे.
हो हो हो.
आणि आता पुढच्या तिन्हीला हे चांगलाच दर मिळेल, कारण जुलै ऑगस्टमध्ये पण महाराष्ट्रात चांगला पाऊस सांगितलेला आहे. त्याच्यामुळे ज्यांच्या भारी जमिनी आहेत, जिथं पाऊस खूप होतो तिथल्या मिरचीचं उत्पादन कमीच होणार, ते आपले भावबंदच आहेत.
हम्म.
पण आपण एक रेटच्या बाबतीत मग एक सात आठ टन माल निघेल असा अंदाज आहे तुमचा.
हो हो हो.
आणि मग एकूण खर्च किती केला आहे आतापर्यंत तुम्ही ह्याला?
तिथं आतापर्यंत सगळा मल्चिंग वगैरे सगळा खर्च एक पंच्याहत्तर हजार रुपये झाला.
पंच्याहत्तर हजार रुपये. म्हणजे आताच तुम्हाला रुपयाला रुपया लागून आला आहे.
हो हो
म्हणजे एक रुपया खर्च केला तर दोन रुपये आलेत. आणि मग आता इथून पुढचा जो मजुरीवरचा खर्च सोडला तर सगळंच राहील.
हो
मग आता एकूण तुम्हाला ह्या अर्ध्या एकरामध्ये किती खर्च तर एक थोडा वाढेल, पंच्याहत्तरचा एक लाख रुपये होईल.
हो हो.
आणि मग पैसे किती होतील असा अंदाज आहे?
एक दोन अडीच लाख रुपये व्हायला पाहिजे.
दोन अडीच लाख रुपये व्हायला पाहिजे. म्हणजे एक लाख रुपये लावले तर आपल्याला दीड अजून दीड एक लाख रुपये लावून येतील अशी अपेक्षा आहे.
एक लाख रुपये. हो
बरोबर आहे. मित्रांनो, त्यांची जमीन फार चुनखडी युक्त आहे, तसा त्यांचा अनुभवही कमी आहे, दुसऱ्याच वर्षी पीक घेत आहेत, परंतु चांगल्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करतायत. त्यांना काही नैसर्गिक जमिनीच्या अडचणी आहेत, परंतु त्यांचं कष्ट आणि त्यांचा जो प्रयत्न आहे तो खूपच चांगला आहे. माझी एकच विनंती आहे आपल्याला की थोडं शास्त्र समजून घ्या, बारकावे समजून घ्या. कुठलंही पीक लावतो आपण, जसं मी तुम्हाला बेडवर आता तुम्ही गवार लावताय, बेडवर लावायला पाहिजे, त्याचं कारणही सांगितलं, आपण चर्चा केली.
हो.
ऊस आता पिवळा पडलो पडतोय का तर चुनखडी आहे, त्याला काय करायला पाहिजे, असं थोडं. आणि सेंद्रियवर तुम्ही देताय भर, तर वेगळ्या प्रकारच्या जैविक स्लरी वापरून कसं जास्तीत जास्त चुनखडीचा परिणाम कमी करता येईल, जास्तीत जास्त सेंद्रिय पदार्थ, मग तण तणकट भुसकट त्याच्यात गाडून, हिरवळीचं खत गडून आपल्या चुनखडीचा परिणाम आपल्या पिकावर कसा होणार नाही एवढं बघा.
हम्म. हम्म.
आपण गणि संदीपजी आम्हा आम्हाला वेळ दिला त्याबद्दल मी आपलं ज्ञानाशेतीमध्ये धन्यवाद मानतो. मित्रांनो, आपण आज मिरचीचाबद्दल, उन्हाळ्याची मिरची जी होती पण पावसाळ्यात व्हिडिओ केलेला आहे, त्याच्याबद्दल काही गोष्टी चर्चा केलेल्या आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा, काय मुद्दे राहत असतील तेही बोला, आवडत असेल तर लाईक करा आणि कामाचे वाटत असेल तर शेअर करा. धन्यवाद.